नमस्कार, मी सविता, तुमचं Savita's Kitchenमध्ये मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि ऊनही तापायला सुरुवात झालेली आहे. तर अशा उन्हामध्ये आपल्याला काहीतरी थंड प्यायचं मन करते, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कैरीचं सरबत. तर कैरीचे सरबत बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागते आणि ते कसं बनवतात ते बघूया.
अर्धा किलो कच्ची कैरी मी ती धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. 300 ग्रॅम गूळ तो मी किसून घेतलेला आहे. चवीपुरतं सेंधे मीठ आणि 4-5 इलायची. आता या कैरीला शिजवून घेऊ. त्यासाठी मी ते कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सर्व कैऱ्या टाकू. नंतर यामध्ये 1 ग्लास पाणी टाकू. कुकरला झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत दुसरीकडे गुळाचा पाक बनवून घेऊ. गुळाचा पाक बनवण्यासाठी मी इथे अर्ध ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी हे नॉर्मल घेतलेलं आहे. आता या गुळाला पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. याला झाकण लावून बाजूने ठेवू. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करू. कुकर हा थंड झालेला आहे. आता आपण यामधून कैरी काढू. कैरीला थंड होऊ देऊ. कैरी थंड होईपर्यंत गुळाचा पाक तयार झाला काय तर बघू. गूळ हा पाकामध्ये थोडा मुरायचा आहे. चमच्याच्या मदतीने जो राहिलेला गूळ आहे त्याला बारीक करून घेऊ. गूळ हा बारीक झालेला आहे. आता याला झाकण लावून बाजूने ठेवू. कैरीचा गर हा काढून झालेला आहे. अशा प्रकारे सर्व कैरीचा गर हा काढून घ्यायचा. आता या गराला चमच्याने एकजीव करून घेऊ. कैरीचा गर हा एकजीव करून झालेला आहे. आता याला एका पॉटमध्ये काढून घेऊ. गुळाचा पाक हा तयार झालेला आहे. या कैरीच्या गरामध्ये गुळाचा पाक हा चाळणीने गाळून घेऊ, कारण गुळाच्या पाकामध्ये जर काळ्या वगैरे असतील तर त्या निघून येतात. आता यामध्ये चवीपुरतं सेंधे मीठ टाकू आणि याला मिक्स करून घेऊ. सेंधे मीठ खाल्ल्याने पचनक्रिया ही सुधारते आणि रक्तदाबही नियंत्रित राहतो. गॅस, अपचन, छातीत जळजळ या समस्यापासून आपल्याला आराम मिळतो. म्हणून सेंधे मीठ हे खाणे आरोग्यासाठी उत्तम आहे. कैरीचा गर हा गुळाच्या पाकामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण याला चाळणीने गाळून घेऊ.
थोडा थोडा करून चाळणीमध्ये गर टाकायचा. याला चमच्याने फिरवून यातील पातळ गर हा काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व गर हा काढून घेऊ. कैरीचा जो घट्ट गर आहे त्याला तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता. कैरीचा गर हा काढून झालेला आहे. गुळाचा पाक टाकून कच्च्या कैरीचा गर हा तयार झालेला आहे. आता यामध्ये इलायची पावडर टाकू, यामुळे सरबतला छान टेस्ट येते. आता याला मिक्स करून घेऊ. कच्च्या कैरीचे सरबत उन्हाळ्यामध्ये पिणे आरोग्यासाठी उत्तम आहे, कारण कच्च्या कैरीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात राहते, त्यामुळे रोगप्रतिरोधक क्षमताही वाढते. कैरीचं सरबत बनवू. एका ग्लासमध्ये 3-4 चमचे तयार करून घेतलेला कैरीचा गर टाकू. नंतर 1 ग्लास पाणी आणि बर्फाचे 2 तुकडे. बर्फाचे तुकडे टाकणे ऑप्शनल आहे. कैरीचं सरबत हे तयार आहे. कैरीचं सरबत हे तयार झालेलं आहे. ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हे तुम्ही नक्की करून बघा. Thank you.